हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemadehappinessbyaparna. तर कसे आहात तुम्ही सर्व, मजेत आहात ना? खूप दिवस झाले मी व्हिडिओ घेऊन नाही आले, त्याबद्दल सॉरी. मुलांचे एक्झाम असल्यामुळे मी थोडीशी बिझी होते. आणि आज बघा वाजलेले आहेत सकाळचे 8 आणि मुलांना आज स्टडी हॉलिडे आहे, तर मुलांची आज सुट्टी आहे. म्हणजे स्टडी कमी आणि घरामध्ये गोंधळ जास्त, हेच वातावरण असतं. तुमच्या घरात काय असतं ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, मी घर वगैरे झाडून घेतलेलं आहे आणि टिफिन बॉक्स बनवण्याची घाई नसल्यामुळे माझं थोडंसं इथे रिलॅक्स चाललेलं आहे आजचं रुटीन. म्हणजे कितीही रिलॅक्स असलं तरी बेसिक कामे तर करावंच लागतात घरामधली. मुलांना जरी हॉलिडे असेल तर आपल्याला हॉलिडे कधीच नसतो, आपल्याला सगळ्यांनाच हे माहिती आहे. तर चहा आणि कॉफी बनवण्याचं माझं इथे काम चाललेलं आहे. तर फ्रेश दूध पॉकेट मी फोडलेलं आहे. तर माझी बघा दूध पॉकेट फोडल्यानंतर मी थोडंसं कोमट पाणी घालते त्यामध्ये, कारण की मी फ्रीजमध्ये पॉकेट ठेवलेलं असतं आणि बरेचसे फॅट त्या कॅरी बॅगला चिटकून राहिलेले असतात, म्हणजे दूध पॅकेटला चिटकलेले असतात. त्यामुळे थोडंसं मी कोमट पाणी घालून पॉकेट विसळून घेत असते. आणि चहा बनवलेला आहे मी आणि चहा घेतलेला आहे. चहा आणि कॉफी झालेली आहे आमची. आणि घर तर मी अगोदरच झाडून घेतलेलं होतं. तर बघा आपण बघू शकता इथे 2 टोपले भांडे जमलेले आहेत आणि मी तेच येथे लावण्याचा प्रयत्न करतीये. मी जेवढं रोज म्हणजे व्यवस्थित लावून ठेवते ना, तेवढं दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस मी भांडी लावत असते त्यावेळेस परत सगळं विस्कटलेलं असतं आणि मला परत व्यवस्थित लावावं लागतं. म्हणजे कसं होतं ना, ओपन किचन असल्यामुळं काहीतरी करताना वगैरे जर हात वगैरे खरकटा असेल तर आपण जसं घेतो भांडे तसंच म्हणजे परत लावू नाही शकत आणि मग ते तसंच राहून जातात. असं होऊन थोडंसं अस्ताव्यस्त होतं आणि मग मला रोज व्यवस्थित लावावं लागतं. तर मुलंही उठलेले होते, तर बेडरूम म्हणलं दोन्हीही आवरून घ्यावं आणि कसं पण कामवाल्या मावशी येतातच, त्यामुळे दोन्हीही बेडरूम स्वच्छ आवरून घेतल्या. खूप सारी कामे आहेत बघा पेंडिंग माझी करायची, पण कुठे वेळ जातोय ना तेच समजत नाही. मुलांचे स्टडीज असतात, त्यांचे हाफ डे असल्यामुळं त्यांच्यासमोर म्हणजे आपलं मी ठेवून घेऊ नाही शकत, त्यांच्याकडेही भरपूर लक्ष द्यावं लागतं.
कारण की मी एकसारखं मग माझं लक्ष जर कॅमेरा शूटिंग आणि मोबाईलमध्ये असेल तर मग त्यांच्यावरही तोच इफेक्ट होतो, म्हणून थोडंसं मी अवॉइड करते. पण शक्यतो मी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतच असते. खूप सारे कामे पेंडिंग पडलेले आहेत, त्याचे पण मला व्हिडिओ बनवायचे आहेत. मी येणाऱ्या माझ्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत नक्की शेअर करेन. माझी उन्हाळी कामं वगैरे आहेत आणि मला किचन पण क्लीन करायचं आहे पाडव्यासाठी, तर ते मी आपल्यासोबत नक्की शेअर करेन. दोन्हीसुद्धा मी बेडरूम आवरलेले आहेत, हॉल पण मी आवरलेला आहे आणि मी रोजची साफसफाई कशी करते ही आपल्यासोबत मी बरेचदा शेअर केलेली आहे. तर परत आलेली आहे मी किचनमध्ये. आता जवळपास 9:30 वाजलेले आहेत आणि मला ब्रेकफास्टसुद्धा बनवायचा आहे. तर ब्रेकफास्टसाठी मी बघा आज बनवतीये मुगाचा डोसा. तर मी बॅटर आदल्या दिवशीच तयार करून ठेवलेलं होतं, म्हणजे 2 कप मूग आणि 1 कप तांदूळ मी ओव्हरनाईट भिजू घातलेले होते आणि सकाळी उठल्यानंतर ते मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं आणि मी फ्रीजमध्ये बॅटर तयार करून ठेवलेलं होतं. थोडंसं मीठ घातलेलं होतं मी त्यामध्ये, त्यामुळे आता मी मीठ नाही घालत. तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये मी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरं घेतेय आणि हे सगळं मी वाटून घेणार आहे आणि हे जे मिश्रण आहे ते मी या बॅटरमध्ये ॲड करणार आहे. हा मुगाचा डोसा एकदम टेस्टी बनतो, खूप छान लागतो. जर आपल्याकडे पालक असेल तर आपण पालकसुद्धा यामध्ये ग्राइंड करून घालू शकतो, म्हणजे याचा कलर ग्रीन आला तर मुलं एकदम आवडीने खातात. जर आपल्याला ग्रीन कलर आणायचा नसेल तर आपण कोथिंबीर अवॉइड करू शकता किंवा लाल मिरची पावडर टाकून आपण बीटरूट किंवा गाजरही यामध्ये उकडून घेऊन टाकू शकतो मिक्सरमध्ये वाटून, त्यामुळे रेड कलर येईल. पण मुगाचा डोसा शक्यतो ग्रीन कलरच येतो मुगाला, त्यामुळे मी यामध्ये सगळं काही ग्रीन टाकते. याचे आप्पेसुद्धा खूप छान एकदम टेस्टी बनतात. तर मी थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून सगळं काही मिश्रण एकत्र या बॅटरमध्ये करून घेतलेलं आहे आणि आता मी याचे डोसे बनवणार आहे. तवा तापत ठेवला आहे मी आता आणि चटणी बनवणार आहे. चटणीची मी रेसिपी आपल्यासोबत खूपदा शेअर केलेली आहे. ही खोबऱ्याची ओल्या नारळाची चटणी एकदम टेस्टी बनते. तर त्यासाठी मी ओला नारळ घेते इथे. आपल्याला हवे असतील तर आपण यामध्ये फुटाणे म्हणजे डाळवं आणि भाजलेले शेंगदाणेही टाकू शकता, पण मी आज फक्त प्लेन खोबऱ्याची बनवणार आहे. तर खोबर घेणार आहे मी, हिरवी मिरची, जिरं, आलं, लसूण आणि थोडीशी चिंच टाकणार आहे. आज मी दह्यातली चटणी बनवणार नाही, तर चिंच टाकल्यावर मला थोडंसं साखर टाकावं लागेल. आमच्याकडे कंपल्सरी चिंच आणि साखर किंवा गूळ असं मी वापरत असते. मीठ टाकलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ही चटणी ग्राइंड करून घेतली आहे. दह्यातली पण चटणी छान लागते, पण सोबत चिंचही टाकली तर ती पण चटणी एकदम टेस्टी बनते. आणि वरून थोडीशी फोडणी टाकल्यानंतर चटणी रेडी आहे. म्हणजे रात्री मी फोडणी तयार केलेली होती, तर तीच थोडीशी फोडणी माझी उरली होती, ती मी झाकून ठेवली होती आणि तीच आता मी यामध्ये टाकणार आहे. आपण गरम गरम फोडणी पण यामध्ये ओतून करून म्हणजे टाकू शकता, काही हरकत नाही. माझ्याकडे ऑलरेडी होती म्हणून मी यामध्ये टाकतीये. चटणी खूप छान बनते. मी बरेचदा याची रेसिपी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. साऊथ इंडियन म्हणजे ही चटणी बनते अशा पद्धतीनं. थोडंसं तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मी बॅटर आपण नॉर्मल डोशाचं बॅटर ज्याप्रमाणे ओततो त्याचप्रमाणे ओतून हा डोसा बनवणार आहे. खूप टेस्टी आणि हेल्दी बनतो हा डोसा. याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ माझ्या कुकिंग चॅनलवरती आहे. आपल्याला जर हवा असेल तर आपण तो नक्की चेक करा. मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top.
हसबंडला पण मी ब्रेकफास्ट दिलेला आहे आणि आपण येथे बघू शकता मुलांना पण मी ताट म्हणजे वाढून दिलेला आहे. मी पण ब्रेकफास्ट केलेला आहे आणि आता मी वॉशिंग मशीन चालू करणार आहे. म्हणजे थोडा उशीरच झाला, पण मुले सुट्टी असल्यामुळं जरासं रिलॅक्सच स्नान वगैरे करतात, त्यामुळे थोडासा उशीर झाला. पण आता एकदम आरामातच कपडे वाळत आहेत, अजिबात टेन्शन नाही आहे कपडे वाळत म्हणजे वाळण्याचा. त्यामुळे मशीन थोडासा उशीर जरी झाला तरी काहीच हरकत नाही. कपडे असंही एकदम छानच वाळत आहेत. म्हणजे आमच्याकडे येथे भरपूर पाऊस पडत असल्यामुळे ना मला नेहमी असं टेन्शन असतं की कपडे वाळत नाहीत, त्यामुळे मी कपडे शक्यतो लवकर लावण्याचा प्रयत्न करते. कपडे वॉशिंग मशीनला म्हणजे होईपर्यंत मी आता स्वयंपाक बनवणार आहे. हा व्लॉग एकदम म्हणजे पूर्ण कुकिंगचा असंही आपण याला समजू शकता. यामध्ये मी डिटेल असं काही माझं रुटीन आपल्याशी शेअर केले नाही, फक्त मी आज कुकिंग आपल्याशी शेअर करते आहे. तर मला आता म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे झाल्यानंतर थोडंसं किचन मी थोडंसं आवरून घेत आहे आणि माझ्याकडे रात्री बनवलेला सांबर आणि राईस आहे, त्यामुळे मी आता लंचमध्ये सांबर आणि राईस बनवणार नाही, म्हणजे डाळ आणि भात मी नाही बनवणार. मी डायरेक्ट आता फक्त लंच म्हणजे कोशिंबीर, चटणी, भाजी आणि चपात्या एवढंच बनवणार आहे. थोडासा सकाळचा चहा उरलेला होता तर तो मी गॅसवरती थोडासा गरम करण्यासाठी ठेवला. थोडंसं आणखी दूध आणि साखर पत्ती वगैरे टाकलेली आहे मी. आणि मी किचनची बेसिक क्लिनिंग करून घेत आहे. तर काल काढलेले थोडेसे अप्लायन्सेस होते, तर मी आज ते व्यवस्थित लावून ठेवत आहे. माझी सवय आहे की एखादी काम करेपर्यंत मी किचनचं कुठला तर एखादा कोपरा नेहमीच आवरत असते, तर मी त्याचाच येथे प्रयत्न करत आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise.
खरं तर मला ना फक्त एकदाच चहा पिण्याची सवय आहे. मी जास्ती चहा कॉफी वगैरे घेत नाही, पण आज उरला होता थोडासा चहा म्हणून म्हणलं वेस्ट कशाला करायचा म्हणून घेतला. तर माझी सवय आहे की मी एकदाच कामाचा लोड घेत नाही, म्हणून म्हणलं अगोदर थोडं बेसिक क्लिनिंग करून घ्यावं आणि त्यानंतर मग लंचची तयारी करावी. म्हणून मी काय केलं, होते तेवढे सिंकमध्ये भांडे पडलेले होते, कप्स वगैरे, ते मी धुवून घेतले पटापट पटापट. आणि मग मी बनवणार आहे लंच. तर मुळ्याची कोशिंबीर बनवते मी आज, भेंडीची भाजी बनवते, टोमॅटोची आणि हिरवी मिरचीची चटणी बनवते, जी की आमच्याकडे रोज असते, शक्यतो आम्हाला आवडते. त्यामुळे मी इथे एक वांगा, एक टोमॅटो आणि काही हिरव्या मिरच्या, लसूण तेलामध्ये वाफण्यासाठी ठेवलेले आहेत. म्हणजे याला आपण भरीतसुद्धा म्हणू शकतो. मी नेहमीच अशी चटणी बनवत असते. म्हणजे मुलांसाठी जर मी स्पाइसेस थोडेसे कमी वापरले तरी आमच्या टेस्टसाठी ही हिरवी मिरचीची जर चटणी किंवा ठेचा असेल तर आम्हाला मॅनेज होतो. त्यामुळे मी शक्यतो हे बनवूनच ठेवत असते. आणि मी चटणी पूर्ण अशी म्हणजे एकदम बारीक वाटत नाही, तर चॉपरमध्येच मी कट म्हणजे वाटून घेत असते चटणी. आणि आता मी भेंडीची भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी मी एक कांदा कट करून घेतला आहे. आणि माझी सवय आहे बघा की मी भाज्या एकदाच स्वच्छ धुवून कट करून ठेवत असते, म्हणजे आठवडाभर मला भाजी वगैरे कट करण्याचं टेन्शन राहत नाही आणि घर भरून भाजीचा कचराही पडत नाही. आणि वेळ नसेल तर म्हणजे एकदम पटकन भाजी चिरलेली असेल तर पटकन मॅनेज होऊन जातं. तर तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये आणि भाजीची फोडणीची तयारी मी आता करते. आणि एक हिरवी मिरची मी कोशिंबीरसाठी येथे कट करून घेत आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी टाकते मोहरी, जिरं आणि कांदा टाकणार आहे. एकच कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि म्हणजे भाजी ही भेंडीची एकदम अजिबात चिकट न होता बनते. तर याची एकच ट्रिक आहे की याला झाकण न ठेवता आणि एकदम हाय फ्लेमवरती वाफून घ्यावी लागते भाजी, तरच भाजी एकदम छान बनते. नाहीतर भेंडीचा चिकटपणा पूर्ण भाजीमध्ये उतरतो आणि मग भाजीची चव जाते. त्यामुळे हाय फ्लेमवरती झाकण न ठेवता आपल्याला ही भेंडी फक्त वाफून घ्यायची आहे. त्यामुळे ही भेंडीची भाजी एकदम छान बनते. भेंडीची भाजी वाफायला बराच वेळ लागतो, तर तेवढ्या वेळामध्ये माझे बरेचसे कामे होतील. तर मी येथे मुळा किसून घेत आहे. या दिवसामध्ये कुठल्याही कोशिंबिरी, ताक, मठ्ठा किंवा ज्युसेस एकदम छान असतं लिक्विड, आणि मुळा तर एकदम शरीराला थंड असतो, त्यामुळे मी शक्यतो मुळा आणि बऱ्याच सगळ्या अशा कोशिंबिरी मी बनवतच असते. आणि चटणी तर मी आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे नेहमीच आमच्या घरी असते. तर यासाठी मला थोडीशी मोहरीची पावडर लागेल, मी नंतर आपल्याशी शेअर करीनच. तर मी ते नंतर वाटून घेणार आहे. मोहरीची पावडर संपली आहे. तर आपण येथे बघू शकता भेंडीची भाजी एकदम चिकटपणा न होता बनलेली आहे, ऑलमोस्ट वाफत आलेली आहे भाजी. कंटिन्युअस याला मी हलवत चालली आहे, म्हणजे माझे इकडे बरेचशी कामे होतात तोपर्यंत भाजी शिजून होते. मी चटणी आता चॉप करायला घेते. चॉपरमध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि जिऱ्याची पावडर संपली होती त्यामुळे मी टाकलेली नाही, तरीसुद्धा ही चटणी एकदम छानच बनते. थोडंसं चॉपरमध्ये चॉप करून घेतल्यानंतर अशी जाडी भरडी अशी ही चटणी म्हणा किंवा वांग्याचं भरीत म्हणा तयार झालेलं आहे. एकच वांगा होता म्हणून मी टाकलेला आहे, वेस्ट होऊ नये या उद्देशाने. नाहीतर काय होतं बघा, ऑलमोस्ट एक वांगा असं उरलं असेल तर वाळूनच जातं फ्रीजमध्ये, मग ते आपल्याला टाकूनच द्यावं लागतं. भाजी वाफेपर्यंत बरेचसे माझे कामे झालेले आहेत. चटणी झालेली आहे. कोशिंबिरीमध्ये पण मी आता मीठ, दही टाकणार आहे आणि थोडंसं मोहरीचं पावडर मी यामध्ये मोहरी वाटून घेऊन टाकणार आहे. आता मी कणिक मळायला घेतेय. आज डाळ आणि भात असल्यामुळं माझं अर्ध टेन्शन कमी झालेलं आहे. डाळ भात मी बनवणार नाही आज. अशा पद्धतीनंच मी कामाचं सहसा नियोजन करत असते. म्हणजे एखादा पदार्थ उरला असेल तर तो फ्रीजमध्ये ठेवून किंवा रिहीट करून मी वापरत असते, जर रात्री बनवलेला असेल तर. त्यामुळे मला बरंच आजच्या दिवशी थोडंसं रिलॅक्स वाटतं. कोथिंबीर घातलेली आहे मी भरपूर आणि मीठ घातलेलं आहे कोशिंबिरीमध्ये. दही आणि मोहरीचं पावडर मी थोड्या वेळाने घालेल, त्यामुळे पाणी सुटणार नाही कोशिंबिरीला. भाजी पूर्ण वाफली होती तर त्यामध्ये मी बेसिक मसाले ॲड करते. लाल मिरचीची पावडर, काळा मसाला, मीठ आणि भाजीचा मसाला मी घरी बनवलेला आहे तोही मी यामध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं शेंगाचं पावडर टाकलेलं आहे. भेंडीची भाजी असेल तर काहीच टेन्शन राहत नाही, मुले पण एकदम आवडीने खातात. त्यामुळे थोडीशी मी तिखट बनवली नाही भाजी, थोडीशी कमीच तिखट बनवलेली आहे.
भाजी तयार आहे, आता मी कणिक मळायला घेते. मुले घरी असली ना त्यांचं सततच काहीतरी काहीतरी असं त्यांना हवं असतं, त्यामुळे कुठे वेळ जातो ना समजतच नाही. तोपर्यंत वॉशिंग मशीनची ट्रिपसुद्धा संपली होती. मी कपडे पण वाळत घातले होते, मध्यंतरी आपल्याशी शेअर नाही केलं. बघा, आपण बघू शकता, कात्री हवी होती तर कात्री दिली. असंच म्हणजे कामाला थोडासा उशीरच होऊन जातो.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
थोडंसं मी आपल्याला मगाशी म्हणले ना त्याप्रमाणे थोडंसं एक चमचाभर मोहरी मी पावडर करून घेतलेली आहे आणि ही मोहरीची पावडर या कोशिंबिरीमध्ये खूप छान लागते. मुळ्याच्या कोशिंबिरीमध्ये असो किंवा काकडीच्या कोशिंबिरीमध्ये असो, खूप छान याची टेस्ट वाढते. आपण नक्की ट्राय करा. तर दह्याचं पॅकेट होतं ते पण मी फोडून घेतलेलं आहे आणि एक 2 ते 3 चमचे मी दही ॲड केलेलं आहे कोशिंबिरीमध्ये. आणि आपण बघू शकता ऑलमोस्ट माझा स्वयंपाक झालेला आहे. एक 10 मिनिटात आता चपात्याही बनवून होतील आणि मुले अभ्यासाला बसलेली आहेत तर मुलांना मी गरम गरम वाढते आता चपाती बनवून. तर मला चपात्या बनवायला जास्ती वेळ लागत नाही, एक 10 ते 12 मिनिटांमध्ये माझ्या चपात्या बनवून होतात.
Our hearts beat to the city streets.
तर हे एक ताकाचं पॉकेट होतं, म्हणजे मठ्ठाच आपण याला म्हणू शकतो.
We began to feel the fire.
तो पण मी फोडून तयार ठेवलेला आहे, म्हणजे जेवताना विसरायला नको म्हणून. आणि थोडंसं फ्रीजमध्ये होता तर नॉर्मल होण्यासाठी मी काढून घेतलेला आहे पॉकेट, म्हणजे जेवताना थोडासा नॉर्मल होईल मठ्ठा आणि मग प्यायला सोपं जाईल. कणिकही मळलेली मी आता काढून घेते. भाजी पण मी काढून घेते, म्हणजे कामवाल्या मावशी येतील त्यावेळेस भांडी वगैरे सगळी पडलेली असतील.
Wanna be two hearts running wild.
Food प्रोसेसरमध्ये ना कणिक एकदम छान मळली जाते आणि हात न लावता एकदम छान मऊ अशी कणिक आपल्याला मळून तयार राहते. त्यामुळे मला फूड प्रोसेसरमध्ये कणिक मळायला बरं वाटतं आणि टाईमही माझा बराचसा वाचतो. एवढंच की थोडंसं पाणी आपल्याला मोजून मापून टाकावं लागतं, थोडंसं पाणी कमी लागतं, त्यामुळे अंदाजावरती आपल्याला टाकायला येत नाही, थोडंसं कमीच प्रमाण आपल्याला टाकावं लागतं. आणि आपण बघू शकता पीठ मळून ठेवण्याची सुद्धा आवश्यकता नाही, एकदम लवकर असं पीठ मऊसूत अगदी छान मळून होतं. आणि माझे अशा पद्धतीने चपात्याही मी बनवून घेत आहे आणि almost माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna
मी ना आपण हे फुलके भाजतो ना त्याच्यावरती मी चपात्या पूर्ण ठेवलेल्या आहेत. थोड्याशा थंड झाल्यानंतर मी त्या हॉट बॉक्समध्ये ठेवणार आहे. आणि खाली मी जे काही कापड घेते ना त्यामुळे खाली जास्ती पीठ सांडत नाही आणि सांडलं तरी मी लगेचच्या लगेच पुसून घेत असते. म्हणजे मी गॅस केव्हाही क्लीन करायचा असू दे, जे काही पडलेलं आहे ते लगेच कपडा ओला करून मी पुसून घेतलेला आहे. म्हणजे थोडासा क्लीन करून घेतलेला आहे गॅसचा ओटा. आणि आता थोड्याशा पोळ्या थंड झालेल्या होत्या तर मी हॉट बॉक्समध्ये त्या ठेवलेल्या आहेत. थोडेसे भांडे रनिंग वॉटर खाली धुवायचे होते, तेही मी धुवून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीनं माझं जवळपास दुपारपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे. जर आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता मी देणार आहे मुलांना जेवायला. तर मुलांना भेंडीची भाजी आवडते, त्यामुळे अजिबात टेन्शन नाही, मुले एकदम आवडीने खातील. तर चला भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you for watching. Bye bye. मस्त रहा.